सावंगी म्हाळसा आणि बोरी डिक्लेअर केलेले आहे आयोगाकडून आल्यानुसार. आणि महिला एस सी राखीवसाठी बोरी आपलं लॉटरी पद्धतीने निघालेले आहे. त्यानंतर वरुड हे अनुसूचित जमाती म्हणजे एस टी साठी निश्चित झालेले आहे. आयोगाने निश्चित केल्यानुसार आज आपण त्याची इथं डिक्लेरेशन केलेले आहे. सर्वसाधारण वरुड एस टी सर्वसाधारणसाठी. त्यानंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग हे लॉटरी पद्धतीने सर्वप्रथम पाच गण निश्चित केलेले ते मी एकदा परत वाचून दाखवतो. सर्वसाधारण नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी निश्चित झालेले पाच पुंगळा, वझर बुद्रुक, दुधगाव, कोक आणि वस्ता. हा आणि त्यानंतर ह्या पाच सर्व नामांकनाच्या सर्वसाधारणमधून आपण तीन महिलांसाठी राखीव केलेले आहेत, लॉटरी पद्धतीने काढलेले आहेत. त्यामध्ये वझर बुद्रुक, त्यानंतर कोक आणि वस्ता. आणि सर्व शेवटी आपण ज्या बारा सर्वसाधारण राहिलेल्या आहेत त्या परत एकदा वाचून दाखवतो. कोरवाडी, वाघी धानोरा, भोसी, अंबरवाडी, आडगाव बाजार, इटोली, भोगाव, मांदणी, चारठाणा, जांबुद्रुक, वर्णा, कौसडी. आणि ह्या बारा सर्वसाधारणमधून आपण सर्वसाधारण महिला सहासाठी लॉटरी पद्धतीने काढलेले ते मी परत एकदा तुम्हाला सांगतो. वाघी धानोरा सर्वसाधारण महिलेसाठी लॉटरी निघालेली आपली, अंबरवाडी सर्वसाधारण महिलेसाठी आपली लॉटरी निघालेली आहे, आडगाव बाजार सर्वसाधारण महिलासाठी लॉटरी निघालेली आहे, इटोली सर्वसाधारण महिलेसाठी लॉटरी निघालेली आहे आणि जाम बुद्रुक सर्वसाधारण महिलेसाठी लॉटरी निघालेली आहे आणि मानधनी सर्वसाधारण महिलेसाठी लॉटरी पद्धतीने आपण निश्चित केले. अशा पद्धतीने आपण वीस गणापैकी दहा महिला आरक्षण आणि बाकी इतर एस सीचे दोन, एस टीचे एक हे समांतर आरक्षण पूर्ण केले आहे. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला, अतिशय शांततेचं सहकार्य दिलं त्याबद्दल मी आपलं सर्व उपस्थित विविध पदाधिकारी, त्याचबरोबर नागरिक, आमचे सर्व पत्रकार मित्रमंडळी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आदरणीय एस डी ओ सर हे या ठिकाणी आले आणि आम्हाला मार्गदर्शन करून त्यांनी सर्व प्रक्रिया निष्पक्षपाती पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने होते का नाही ते सर्व पाहिलेलं आहे. त्यामुळं मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार मुंडे साहेब, राकेश साहेब आणि सर्व सर्वांचं या ठिकाणी मी हे करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी हा सोडतीचा कार्यक्रम संपला असं आदरणीय सरांच्या परवानगीने जाहीर करतो.